गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये सर्वजण उपासना करूनच हे श्रवण करायला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याच्या जीवनात जर जास्त दुःख येण्याचं कारण असेल ना तर ते आहे, समर्थांनी सुंदर या श्लोकांमध्ये विश्लेषण केलेलं आहे. नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी, नको रे मना शिकवू पुढिलांसी, अहं भाव जो राहिला तुझ पासी. म्हणजे काय, हे म्हणा ही वादावादी करणं अत्यंत वाईट आहे आणि वादातील ही वायफळ चर्चा आहे ना ती माणसांमध्ये भेद निर्माण करत असते. असे अनेक प्रकारे नाना प्रकारचे विकार निर्माण होतात आणि तेव्हा तुझ्याजवळ जो अहंभाव आहे ना तो इतरांना शिकवू नकोस. म्हणजे काय, जेव्हा हे मन आहे ना जेव्हा इतरांच्या भांडणामध्ये जातं, इतरांशी वादावाद करायला लागतं ना, त्याचा अहंकार कामी येतो आणि हा अहंकार असतो ना तो मनुष्याला अधोगतीला नेत असतो आणि तोच त्याच्या जीवनामध्ये सर्वात मोठं दुःखाचं कारण बनत असतो. म्हणून हे दुःख येण्याचं कारण आहे ना हे समर्थांनी सांगितलेलं आहे. आणि माणसाच्या जीवनामध्ये जेव्हा हा अहंकार येतो ना तेव्हा मनुष्य वादावादी करायला सुरुवात करतो. कुठे काय बोलायचं आहे ना ते भान सुद्धा तो विसरून जायचं. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, अशा या जीवाला मुक्ती मिळेल का? अशा या जीवाचा जरी मृत्यू झाला ना तरी तो मृत्यू तो त्याला कुठे घेऊन जाईल बरं? तो त्याला घेऊन जाईल अधोगतीलाच घेऊन जाईल ना, की तो स्वर्गामध्ये जाणार आहे? कधीच जाणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची, पुढे अंत येईल तो दैनवाना, म्हणून म्हणा रे म्हणा देवराणा. म्हणजे काय? म्हणजे तुझ्या जीवनामध्ये तुझ्या मुखामध्ये रामनाम नसेल ना तर तुला मुक्ती कुठून मिळेल बरं? पण तरीसुद्धा हा मनुष्य आहे ना या कलियुगामध्ये या खोट्या समजुतीमध्ये अडकलेला आहे की मला मुक्ती मिळेल आणि मी चांगले कर्म करेल, पण त्याच्या हातून चांगले कर्म घडत आहेत का? तो पैशासाठी सर्व तो जीवन विसरून बसलेला आहे. पण मग त्याला ही मुक्ती मिळेल का? मग त्याला हे स्वर्गसुख मिळेल का? मग ते मिळेल कधी? तुझ्या जीवनामध्ये तुझ्या मुखामध्ये राम नाम निर्माण होईल. पण आजचा हा कलियुगातला मनुष्य आहे ना तो रामनाम विसरलेला आहे. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जोपर्यंत तुझ्या जीवनामध्ये हे रामनाम निर्माण होत नाही ना तोपर्यंत तुला अधोगतीपासून कोणी थांबवू शकणार नाही. कारण हे माणसाचे डोळे असतात ना ते सर्व काही सांगून जातात. डोळे आहेत ना कितीही छोटे असले ना तरीही एका नजरेमध्ये सारा आकाश सामावण्याची त्यांच्यामध्ये ताकद असते. म्हणजे आयुष्य ही देवाने दिलेली अमूल्य देणगीच आहे ना, आणि ही जगण्याची मनापासून इच्छा असायला हवी. म्हणून दुःख आहेत ना हे काही काळाने सुखात परिवर्तन होतात. फक्त मनापासून आपण आनंदी राहायला हवं, आनंदी राहण्याची इच्छा असायला हवी. पण हा मनुष्य करतो काय? हे मन करतं काय की जेव्हा त्याच्या जीवनामध्ये दुःख निर्माण होतं ना, तर जेव्हा दुःख निर्माण होतं तेव्हा वाईट प्रसंगामध्ये तो वाईट मार्ग स्वीकारतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे तुझ्या जीवनामध्ये हे दुःख आहे ते शेवटपर्यंत राहणार आहे का? आयुष्यभर राहणार आहे का? त्या दुःखाची सांगता आहे ना ती सुखामध्ये परिवर्तन होणार आहे. मग तू कशासाठी हे वाईट मार्ग स्वीकारत आहेस? तुला काही टेन्शन आहे का? तुला जर तुझं जीवन समाधानामध्ये घालवायचं असेल तर तू दोन वेळची उपासना कर, भक्तिमार्ग स्वीकार. जिथे समर्थ विचार असतील ना तिथे तुझ्या जीवनामध्ये समाधानच राहील, बाकी काही उरणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे ना, माणसाला जिंकायचं असेल ना तर ते आपुलकीनं जिंका. कारण वेळ असो, पैसा असो, संपत्ती असो, शरीर असो, एखाद्या वेळेस तुम्हाला नाही देणार साथ. कारण हे शरीर आहे ना, एखाद्या वेळेस तुम्ही आजारी पडाल, तुम्हाला साथ देणार नाही. पैसासुद्धा तुम्हाला साथ देणार नाही, वेळसुद्धा तुम्हाला साथ देणार नाही. पण माणुसकी आहे ना, तुमचा प्रेमळ स्वभाव आहे, आत्मविश्वास आहे ना, कधीही तुम्हाला एकटं पडू देणार नाही. म्हणून या जीवनामध्ये जर जगायचं असेल ना तर माणुसकीनं जगायला शिका. माणसानं माणसासारखं राहणं आहे ना हेच खरं जीवन आहे ना. पण आजच्या या कलियुगातला माणूस माणसासारखा राहतो का? म्हणून अगोदर माणूस म्हणून जगायला शिका. कारण समर्थांनी सांगितलेलं आहे की भीड आहे ना ही भिकेची बहीण आहे. म्हणजे काय? म्हणजे लोक तुमच्याविषयी काही चांगलं ऐकलं ना तर संशय व्यक्त करत असतात, अविश्वास दाखवतात. पण तुमच्याविषयी वाईट काही ऐकलं ना तर मात्र लगेच विश्वास ठेवतात. म्हणजे काय? म्हणजे तुम्ही जर चांगलं करायला गेलं तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही, पण तुमच्याबद्दल त्यांनी काही वाईट साईट ऐकलं तर लगेच ते विश्वास ठेवतात. म्हणजे तुमच्यासाठी समोरचा चांगला आहे का वाईट आहे, म्हणजे आपला जवळचा कोण आणि लांबचा कोण हे प्रत्येक मनुष्याला जेव्हा कळेल ना तेव्हा भगवंताची भक्ती त्याच्या जीवनामध्ये घडेल. पण जोपर्यंत आपला कोण आहे, आपला जवळचा कोण आहे हे जोपर्यंत त्याला कळत नाही ना तोपर्यंत भक्तीसुद्धा घडणार नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, हा दुःखाचा डोंगर आहे ना तो कोसळला तरीही मन विचलित न होऊ देता धीराने मार्ग काढणं आहे ना हे थोर माणसाचं लक्षण आहे. मग आपण कसे आहोत हे प्रत्येकानं पाहावं. म्हणजेच तोंडाने कमी बोललं पाहिजे, हातून कृती अधिक होत असेल तर यश आहे ना ते निश्चितपणे प्राप्त होत असतं. पण हा मनुष्य करतो काय की तोंडाने एवढं बोलतो ना की त्याला हवं हवं नसलेलं सुद्धा बोलून टाकतो आणि हातातून कृती करत नाही. पण जेव्हा तुझ्या तोंडातून बोलणं कमी होईल आणि हातून कृती तुझी अधिक होईल ना तेव्हा तू शांतपणे विचार करशील आणि निश्चिंतपणे तुला जे हवं आहे ना त्याची प्राप्ती होणार आहे. बघा आता पुढे पाहूया, ही सोने चांदी देऊन सुद्धा हा गेलेला क्षण आहे ना तो आपण खरेदी करू शकतो का? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. आपण कधीच तो खरेदी करू शकत नाही. म्हणून प्रत्येक क्षणाचा उपयोग आहे ना तो सदुपयोग करायला हवा. म्हणजे परमेश्वराच्या नामसंकीर्तनामध्ये राहायला हवं, या भक्ती मार्गामध्ये आपलं मन रमवायला हवं. तुम्ही पाहिलं असेल की या जगामध्ये तुम्हाला सुख विकणारा कोणी भेटला आहे का? पण माझा भगवंत आहे ना, तुम्ही त्याच्या पुढे किती दुःखामध्ये जरी गेले, कितीही संकट जरी तुमच्यावर आलं ना तरी त्या संकटाचं हरण करून सुखामध्ये तुम तुमची गोडी निर्माण करेल. एवढी पावर, एवढी शक्ती, एवढी विनम्रता माझ्या भगवंतामध्ये आहे. मग तुझ्या पाठीशी जर माझा भगवंत असेल ना तर मग तुला कशाची कमी राहील का? काहीच कमी राहणार नाही. म्हणूनच समोरच्या व्यक्तीमधील सद्गुण आहेत ना तुम्ही शोधले पाहिजेत, दुर्गुण मात्र स्वतःमध्येच शोधावे. पण आपण करतो काय? समोरच्या व्यक्तीमध्ये आपण दुर्गुण शोधतो आणि सद्गुण आपल्याला वाटत असतं आपल्यामध्ये सद्गुण आहेत, पण आपल्यामध्ये सद्गुण असतात का? कधीच नसतात. कारण कोणीतरी म्हटलेलंच आहे ना, हा माणूस आहे ना, हा मनुष्य चुकीचा पुतळा आहे. मग आपण सद्गुण आहोत ते तुम्ही कसं मानता बरं? कारण जेव्हा आपण समोरच्या व्यक्तींमध्ये सद्गुण शोधू ना तेव्हा आपल्याला तो देवस्वरूप वाटेल, तो आपल्याला परमेश्वर स्वरूप वाटेल. म्हणून आपण आपल्यामध्ये काही कमी आहेत ना त्या अगोदर शोधायला हव्या, आपल्या जीवनामध्ये दुर्गुण शोधायला हवे. पण आपण तसं करतो का? मग हे करायची आजपासून सुरुवात करा. समर्थांनी सांगितलेलं आहे ना, जोपर्यंत आपण या मनाला चांगल्या गोष्टींची सुरुवात करायला लावत नाही ना तोपर्यंत हे मन भरकटच राहणार आहे. आणि हे जे जोपर्यंत भरकटत राहील ना तोपर्यंत आपली अधोगतीच होणार आहे ना. आणि ही अधोगती आपली थांबेल कधी? जेव्हा आपल्या जीवनामध्ये दोन वेळच्या उपासना होतील, जेव्हा आपल्या जीवनामध्ये श्रवण होईल, जेव्हा आपले जीवन अनन्यसाधारण महत्त्व निर्माण होईल ना तेव्हाच या गोष्टी थांबतील. म्हणून परमेश्वराचं दर्शन झाल्याशिवाय राहील का? म्हणूनच समर्थांनी सांगितलंच आहे ना, तुम्ही जीवनामध्ये काय करत आहात ना आणि काय करणार आहेत या गोष्टीचा विचार अगोदर तुम्ही करायला हवा. जोपर्यंत तुम तुमच्या मनाला तुम्ही प्रश्न विचारत नाही ना तोपर्यंत परमेश्वराचं दर्शन आहे ना, देवाचं दर्शन तुम्हाला कधीच घडणार नाही. साक्षात देव जरी तुमच्या समोर आला ना तरी सुद् तरी सुद्धा तुम्ही देवाला ओळखू शकणार नाही. पण ही शक्ती आहे कुठे? ही शक्ती आहे उपासनेमध्ये, ही शक्ती आहे श्रवणामध्ये. पण आपण हे सर्व विसरून बसलेलो आहोत. म्हणून आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. एका गंगा नदी किनारी बघा असलेल्या एका छोट्या गावामध्ये एक आनंद नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याचं काम होतं ना पुरोहिताचं होतं. एके दिवशी यजमानाच्या घरी पूजा करून बघा परत येताना त्याला रस्त्यामध्ये एक माळीण बसून साग विकताना दिसली आणि तिच्या भोवती लोकांची भरपूर गर्दी होती.
कोणी साग वजन करत होते तर कोणी भाव कमी करण्याचा प्रयत्न करत होता. आनंद रोज त्या रस्त्याने जाताना त्या सागवाळीला पाहायचा. एके दिवशी त्या परिचित व्यक्तीला साग घेताना पाहून आनंद तिथे थांबला आणि त्यानं पाहिलं की सागवाळीकडे एक साधा दगड होता आणि ती त्याच दगडाने एक किलो दोन किलो असे अनेक वजन करत होती. सगळ्यांनाच तोच दगड वापरताना पाहून आनंदाला खूपच आश्चर्य वाटलं. त्यानं सागवाळीला विचारलं, तू एका दगडानं वेगवेगळे वजन कसे करू शकतेस बरं? सगळे वजन योग्य का असतं बरं? त्याचवेळी आनंदाच्या परिचिताने उत्तर दिलं, हे पंडितजी, खरंच आश्चर्य आहे. आम्ही अनेक ठिकाणी साग वजन करून पाहिलं पण वजन नेहमीच बरोबर निघालं. आनंद विचारात पडला आणि सागवाळीला विचारलं, तू हा दगड मला देऊ शकतेस का? सागवाळीनं उत्तर दिलं, नाही, हा दगड मी तुम्हाला देऊ शकत नाही. मी खूप कष्ट करून हा दगड मिळवलेला आहे आणि मला वजन करता येत नव्हतं. आणि माझ्या घरी बघा, माझ्या घरी गेल्यावर माझी सावत्र आई आहे ना आणि सावत्र भाऊ आहे, मला खूप मारायचे. बघा ती बाई होती ना, बघा या आनंदला सर्व स्टोरी सांगायची सुरुवात केली. आणि चार वर्षापूर्वी माझं सगळं वजन हरवलं होतं. मी खूप शोधलं पण ते सापडलं नाही. घाबरलेल्या मनानं मी घरी गेले आणि माझ्या मोठ्या भावानं मला खूप मारलं. त्यांनी मला खायला देखील दिलं नाही. मी रडत रडत घाटावर जाऊन बसले आणि मनोमन देवाला हाक मारू लागले. अचानक माझ्या पायाजवळ हा दगड दिसला आणि मी तो उचलला आणि देवाला म्हणाले, देवा मला वजन करता येत नाही, तू अशी कृपा कर की मी या दगडाने सगळ्या मापाचे वजन होईल. बस तेव्हापासून मी हा दगड ठेवला आहे. आता मला वेगवेगळ्या मापाच्या वजनाची गरज नाही. या दगडानं माझं सगळं काम होत आहे. मग तुम्हीच मला सांगा, हा दगड तुम्हाला कसा देऊ बरं? तेव्हा आनंद म्हणाला, मी तुला या दगडाच्या बदल्यामध्ये खूप पैसे देईल. सागवाळीनं विचारलं, किती पैसे द्याल तुम्ही बरं? मला वृंदावनला जाण्याचा खर्च द्याल का? सगळेजण वृंदावनला जाऊन आलेत, मला देखील जायचं आहे, पण मी जाऊ शकले नाही. तेव्हा आनंद म्हणाला, किती पैशात तुझं काम होईल बरं? सागवाली म्हणाली, पूर्ण पाचशे रुपये लागतील. आनंद विचारला, बरं हे सांग की शिला कुठे ठेवतेस? सागवाली म्हणाली, या टोपलीतच ठेवते. कुठे ठेवू? ब्राह्मण घरी परत आले आणि शांतपणे बसले आणि विचार करू लागले.
त्याची पत्नीनं त्याला असं विचारात पाहून विचारलं, आज तुम्ही एवढे उदास का बसले आहात? ब्राह्मणानं विचारांच्या गडबडीमध्ये उत्तर दिलं, आज माझं मन आहे ना खूप अस्वस्थ झालं आहे. मला पाचशे रुपयांची खूप गरज आहे. आणि त्यावर ब्राह्मणीनं सांगितलं, यात काय मोठं आहे, हे दागिने तर माझ्याच सांगण्यावरून तुम्हीच बनवलेले होते ना, तुम्हाला विशेष गरज असेल ना तर माझ्याकडून घेऊन जा आणि दागिने देऊन माझ्या नशिबात जे असेल ना ते तर ते दागिने मला परत मिळतील. असं म्हणत तिने तिचे दागिने काढून दिले आणि ब्राह्मणाने ते दागिने विकले आणि पैसे जमा केले. दुसऱ्या दिवशी सकाळी सागवाडीच्या जवळ जाऊन तिला पैसे दिले आणि त्या बदल्यात ती शिला घेतली. शिला म्हणजे ती दगड होती. आणि ब्राह्मण गंगा नदीवर जाऊन त्या शिलेला नीट धुवून मग स्नान करून घरी परतले. त्याचवेळी एक सुकुमार बाळक ब्राह्मणाच्या घरात गेला आणि ब्राह्मणीला म्हणाला, ब्राह्मणीजी, तुमच्या घरी देवी येत आहेत, घर स्वच्छ करून सजवून ठेवा. ब्राह्मणीने घर व्यवस्थित साफ करून त्यात पूजा साहित्य मांडून ठेवलं. ब्राह्मण जेव्हा घरी आले तेव्हा त्यांना अचंब वाटला. ब्राह्मणीने त्यांना त्या छोट्या मुलाच्या येण्याची गोष्ट सांगितली. हे ऐकून ब्राह्मणाला आणखीन आश्चर्य वाटलं. ब्राह्मणानं ती शिला सिंहासनावर बसवली आणि तिची पूजा केली. त्या रात्री ब्राह्मणाला स्वप्नात देवानं सांगितलं, तू मला लवकर परत कर, नाहीतर तुझं काही भलं होणार नाही, तुझं संपूर्ण विनाश होऊन जाईल. ब्राह्मणानं ठाम उत्तर दिलं, जे काही होईल ना ते होऊन जाऊ द्या, पण मी तुला परत करणार नाही. ब्राह्मण घरात जी काही पत्र होती ना, जी काही फुलं मिळायची त्याच्याच साह्याने देवाची पूजा करू लागला. काही दिवसांनी देवाने पुन्हा स्वप्नात सांगितलं, मला फेकून दे, नाहीतर तुझा मुलगा मरेल. ब्राह्मणानं उत्तर दिलं, मुलगा सुद्धा मरू दे, पण मी तुला फेकणार नाही. महिना संपत आला होता आणि ब्राह्मणाचा एकुलता एक मुलगा मृत्युमुखी पडतो. काही दिवसांनी ब्राह्मणाला पुन्हा स्वप्न पडलं, ज्यात देव म्हणाले, अजूनही मला परत दे, नाहीतर तुझी मुलगी सुद्धा मरेल. पण दृढ निश्चयी ब्राह्मण होता ना, तो आनंदाने पुन्हा पहिलेच उत्तर दिले. काही दिवसांनी त्याची मुलगी सुद्धा मरण पावली. काही दिवसानंतर पुन्हा देव आनंदाच्या स्वप्नामध्ये येतात आणि त्याला म्हणाले, मला परत दे, नाहीतर यावेळी तुझी पत्नी सुद्धा मरेल.
ब्राह्मण आनंदाने या यावेळी देखील तसंच उत्तर देतो आणि अखेर ब्राह्मणाची त्या आनंदची पत्नीसुद्धा मरण पावली. एवढं होऊन सुद्धा ब्राह्मण ठाम आणि अचलच राहिला. लोक बोलू लागले, हा ब्राह्मण वेडा झाला आहे का? काही दिवसांनी पुन्हा देव त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले, पाहिलंस का, आता तरी मान्य कर, मला परत नेऊन दे, नाहीतर सात दिवसाच्या आत तुझ्या डोक्यावर वीज कोसलेल. आणि तेव्हा ब्राह्मण म्हणाला, काहीही होऊ दे, पण मी तुला सागवाळीच्या त्या घाणेरड्या टोपलीमध्ये ठेवणार नाही. बघा, इथे स सर्वांच्या लक्षात असू द्या की हे सार आहे ना, या पूर्ण निरूपणाचं सार आहे ना, देवाचं दर्शन नक्की घडतं कसं ते आपण पाहत आहोत. बघा, तेव्हा त्या आनंदने सांगितलं की त्या घाणेरड्या टोपलीमध्ये तुला मी ठेवला जाऊ नये असं प्रणच त्याने घेतला. ब्राह्मणानं एक जाड कापड घेतलं आणि देवाला त्यात लपेटून आपल्या डोक्यावर बांधून घेतलं. तो नेहमी देवाला असाच बांधून ठेवायचा. जोरजोरामध्ये वीज कडाडत होती, पण जवळ आल्या तरी परत जायच्या. आता फक्त तीनच दिवस उरलेले होते. एके दिवशी ब्राह्मण गंगेच्या घाटावर संध्याकाळची पूजा करत होता. तेव्हा दोन सुंदर बाळक त्याच्याजवळ येतात आणि गंगेत उडी मारतात. त्याच्या एक सावळा होता आणि दुसरा गोरा होता. त्याच्या अंगावर माती लागलेली होती. ते अशा रीतीनं उड्या मारत होते की पाण्याचे थेंब उडून ब्राह्मणाच्या अंगावर पडतात. ब्राह्मण म्हणतात, अरे तुम्ही कोण आहात? असं कोण पाण्यात उड्या मारतं का? माझ्या अंगावर पाणी पडतंय आणि इतकंच नव्हे, माझ्या देवावर सुद्धा थेंब उडालेत, तुम्हाला दिसत नाही का? मी पूजा करत होतो. त्या मुलांनी हसत म्हटलं, अहो बाबा, तुमच्या देवावरही पाणी पडलं का? आम्ही पाहिलं नाही, रागावू नका. ब्राह्मण म्हणाले, नाही, मी रागवलो नाही. सांगा पाहू, तुम्ही कोणाची मुलं आहात ती? इतकं सुंदर रूप मी कधीच पाहिलं नाही. कुठे राहता तुम्ही? मुलांनी हसून उत्तर दिलं, आम्ही तर इथेच राहतो. ब्राह्मण म्हणाले, मला पुन्हा तुम्ही कधी दर्शन होईल का? मला तुमचं कधी पुन्हा दर्शन होईल का? मुलांनी हसत म्हटलं, का नाही, तुम्ही हाक मारली ना की आम्ही लगेच येऊ. ब्राह्मण आनंदने त्यांचं नाव विचारल्यावर त्यांनी सांगितलं, आमचं एकच नाव नाहीये, ज्याच्या मनात येईल ना तो आम्हाला कोणत्याही नावानं बोलावतो. सावळ्या मुलानं ब्राह्मणाला एक बारस एक बासरी देत म्हटलं, ही घ्या बासरी, जेव्हा गरज असेल ना तेव्हा वाजवा आणि वाजताच आम्ही येऊ. गोऱ्या मुलानं ब्राह्मणाला एक फुलं दिलं आणि म्हणाला, बाबा हे फुलं तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, तुमचं सदा मंगळच होईल. ती मुलं निघून डोळ्याआड होत नाहीत तोपर्यंत ब्राह्मण त्यांच्याकडे एकटक बघत राहिले.
आणि त्यांच्या मनात विचार आला, ही किती सुंदर आहेत दोघं, पुन्हा कधी त्यांचं दर्शन होईल का? ब्राह्मणाने ते फूल बघितलं आणि विचार केला, हे फूल खूप सुंदर आहे, किती मनोहरी सुगंध आहे यात, पण मी याचं करणार तरी काय आणि ठेवणार तरी कुठे? यापेक्षा या राजाला देऊन टाकतो. ब्राह्मणानं जाऊन त्या राजाला ते फुलं दिलं आणि राजा खूप प्रसन्न झाला आणि त्यांनी ते महालामध्ये नेऊन मोठ्या राणीला दिलं. इतक्यातच छोटी राणी आली आणि ती म्हणाली, मलाही असंच एक सुंदर फुल हवं आहे, नाहीतर मी जीव देईल. राजा दरबारामध्ये येतात आणि शिपायांना हुकूम देतात की त्यांनी ब्राह्मणाला शोधून आणावं. शिपायांनी शोध घेतला तेव्हा त्यांना ब्राह्मण देवता एका झाडाखाली शिलेला डोक्यावर बांधून गात बसलेले दिसले. शिपायांनी ब्राह्मण आनंदला राजाच्या दरबारामध्ये आणलं आणि राजा म्हणाला, हे ब्राह्मण देवता, मला तसंच एक फूल अजून हवं आहे. ब्राह्मण आनंद म्हणाले, राजन, माझ्याकडे ते एकच फूल होतं, पण मी प्रयत्न करतो. आणि मग ब्राह्मण त्या मुलाच्या शोधामध्ये निघाले. अचानक त्या बासरीची आठवण झाली आणि त्यांनी ती बासरी वाजवली आणि त्याच क्षणी गोरे आणि सावळे बाळक प्रकट झाले. ब्राह्मण त्याच्या सुंदर रूपाच्या माधुर्यामध्ये हरवून घेत जातात आणि थोड्या वेळाने ब्राह्मण म्हणाले, बाळा, मला असंच एक फुल हवं आहे. तुम्ही दिलेलं फूल मी राजाला दिलं आणि त्यांनी तसंच अजून एक फूल मागितलेलं आहे. गोऱ्या मुलाने म्हटलं, आमच्याकडे फुलं नाही आहे, पण आम्ही तुमच्या अशा ठिकाणी नेऊ की जिथं तसल्या फुलांची बाग आहे. तुम्ही डोळे बंद करा. ब्राह्मणाने डोळे मिटले आणि ती मुलं त्यांना हात धरून कुठल्या तरी रस्त्यानं घेऊन गेले. काही वेळानं ब्राह्मणांनी डोळे उघडले तेव्हा ते मंत्रमुग्ध झाले. तेव्हा एक अत्यंत सुंदर ठिकाण होतं. सगळीकडे सुंदर सुंदर वृक्ष, वेळींनी आणि फुलांच्या गंधानं भरलेली बाग होती आणि त्या बागेच्या मध्यभागी एक मनोहर महल होता. ब्राह्मणाने पाहिलं तर ते दोन्ही मुलं गायब झालेली होती. मग त्यांनी धाडस करून त्या महालामध्ये प्रवेश केला आणि आत पाहिलं तर सगळीकडे सुंदर सजावट होती. मध्ये एक दिव्यरत्नांचं सिंहासन होतं, पण ते सिंहासन रिकामं होतं. ब्राह्मणाने त्या ठिकाणाला मंदिर समजून प्रणाम केला. त्याचवेळी त्यांच्या डोक्यावर बांधलेली शिला होती ती खाली पडली. ब्राह्मणानं ती शिला उचलण्यासाठी हात पुढे केला, तेवढ्यात शिला ती फुटली आणि त्यातून भगवान लक्ष्मी नारायण प्रकट झाले आणि सिंहासनावर विराजमान झाले. भगवान नारायण हसत हसत म्हणाले, आम्ही तुला किती दुःख दिलं, पण तू आढळ राहिलास. दुःख होऊन सुद्धा तू आम्हाला सोडलं नाहीस, आम्हाला घट्ट धरून ठेवलंस, म्हणूनच आम्ही तुला या इथे आणलं आहे. जो भक्त स्त्री, पुत्र, घर, गुरुपूजन, प्राण, धन या लोक आणि परलोक सगळं सोडून आम्हाला शरण येतो ना, त्याला आम्ही कसं सोडू शकतो बरं? इथे बघ, तुझी धर्मपत्नी, तुझी कन्या आणि तुझा पुत्र इथेच उभा आहे. हे देखील मला प्रणाम करत आहेत. तुला आणि तुझ्या कुटुंबाला आमची प्राप्ती झाली आहे. तुझ्या एका दृढ निश्चयानं संपूर्ण कुटुंब तुझं मुक्त झालं आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे. या कथेचं तात्पर्य काय बरं? म्हणजेच लक्ष्मी भगवान लक्ष्मी नारायणाची ही कृपा मिळवण्यासाठी, या सद्गुरू आईची कृपा मिळवण्यासाठी आपल्या कुटुंबाच्या सर्व गोष्टींचा त्याग केला. सत्य आणि भक्तीचा कठीण मार्ग असला ना तरी दृढ निश्चय समर्पणाने कोणतीही साधना फळाला येते. म्हणून विश्वास आणि भक्तीच्या बळावर आपली सर्व दुःख असतात ना ती संकट क्षणात दूर होतात. म्हणून हा आजचा कलियुगातला मनुष्य बघा, कोणत्याही वेळेला कोणता प्रसंग कधी येईल ना तो सांगता येत नाही. म्हणून आपण तत्पर राहा, प्रत्येक कामामध्ये परमेश्वराची आठवण ठेवा, परमेश्वराला आठवण कामाची सुरुवात करा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्याचं कल्याणच होऊन जाईल. म्हणजेच आपण भक्तिमार्ग आहे ना तो नक्कीच करायला हवा, आपण श्रवण करायला हवं, तरच आपल्या जीवनामध्ये सुख समाधान निर्माण होईल ना. म्हणून जीवनामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जी चांगली माणसं असतात ना त्या चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी असतात ना ती नेहमी उशिरा मिळत असतात. फक्त तुमच्या सहनशीलता पाहिजे आणि निराश आणि हताश होणं हा मनाचा स्वभाव आहे ना, आणि चांगल्या गोष्टींची दखल घेणं हा निसर्गाचा स्वभाव आहे. हा निसर्ग म्हणजे कोण आहे बरं? हा निसर्ग म्हणजे आपला भगवंत आहे. म्हणून भगवंतावर अफाट श्रद्धा, अफाट शक्ती, अफाट प्रेम जेव्हा असेल ना तेव्हा तुमच्या जीवनामध्ये भले तुम्हाला सुख उशिरा मिळेल पण ते सुख असेल ना तुमचं पूर्ण जन्मांतरीचं अंतर आहे ना ते एक करून टाकेल. म्हणजे काय? म्हणजे तुम्हाला जर एकदा भक्तिमार्ग करून सर्व जन्म तुम्हाला सुखाने जगायचा असेल ना तर भगवंताची भक्ती तुम्ही केलीच पाहिजे, भगवंताचं नामसंकीर्तन केलंच पाहिजे ना. म्हणून आता ही वेळ गेलेली नाही. विचार करा, विचार बदला. ही वेळ आहे ना ती बदलायला वेळ लागणार नाही. जिथे भगवंताचं नामस्मरण होईल ना तिथे shriram samarth निर्माण होतील. तुमच्या देहामध्ये जेव्हा राम निर्माण होईल ना तेव्हा या जीवाचं कल्याणच होणार आहे. jay jay raghuvir samarth.